रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांचीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
सांगली लोकसभा मतदारसंघाच्या जागेवरून महाविकास आघाडीत काँग्रेस व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात चर्चा थांबल्या आहेत. शिवसेना उबाठा गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी माघार घेण्याचा प्रश्न नाही, प्रचार सुरू केला असल्याचं सांगितल्यानंतर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले देखील आक्रमक झाले असून काँग्रेस देखील प्रचार सुरू करणार असल्याचा इशारा शिवसेनेला दिला आहे. त्यामुळे महाविकास आघाडीत बिघाडी झाली असल्याचं चित्र आहे. सांगलीची जागा काँग्रेसला मिळावी यासाठी नेत्यांनी काँग्रेस पक्षश्रेष्ठींनी प्रयत्न करावेत अशी गळ घातली. मात्र शिवसेना जागा सोडण्यास तयार नाही. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी या जागेवर शिवसेनेची तयारी पूर्ण झाली असल्याचं सांगितलं. शिवाय मैत्रीपूर्णचा दावा देखील फेटाळला. शिवाय खासदार संजय राऊत हे शुक्रवारी सांगली दौऱ्यावर येत आहेत. सांगलीमध्ये महाविकास आघाडीतील प्रमुख नेत्यांची ते भेट घेणार आहेत. सांगलीची जागा कोणत्याही परिस्थितीत निवडून आणायची या दृष्टिकोनातून पुढील रणनीती ठरवण्यासाठी हा दौरा असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे सांगलीतील काँग्रेस नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते पुन्हा आक्रमक झाले. दोन दिवसात काँग्रेसमध्ये काँग्रेस पदाधिकाऱ्यांची आणि कार्यकर्त्यांची बैठक पार पडणार आहे. या बैठकीमध्ये काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सामूहिक राजीनामे देखील देण्याची शक्यता आता वर्तवली जाते. तसेच सांगलीची जागा लढवण्यासाठी आम्ही सक्षम असून आम्ही ती निवडणूक लढण्यासाठी ठाम आहोत. येत्या दोन चार दिवसामध्ये आमची भूमिका स्पष्ट करू असे काँग्रेसचे नेते सांगतायत. सांगली लोकसभेच्या जागेचा तिढा अद्याप सुटलेला नाही. या जागेवरून महाविकास आघाडीतील वाद विकोपाला गेला असताना शिवसेनेचे नेते संजय राऊत यांची सांगलीत एंट्री होतीये. काँग्रेसचा निर्णय दिल्लीत होणार असताना चंद्रहार पाटलांसाठी राऊत सांगलीत येत असल्याचं स्पष्ट झाले. जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांशी बैठक घेणार आहेत. याशिवाय काँग्रेस नेत्यांशी चर्चा करणार असल्याचीही चर्चा आहे. काँग्रेसची हक्काची जागा असलेल्या सांगली लोकसभेसाठी ठाकरे शिवसेनेने डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर केली आहे. काँग्रेसने सेनेच्या भूमिकेला विरोध केलाय. त्यामुळे सांगलीचा तिढा सुटलेला नसताना एकत्रित प्रचार सुरू व्हावा यासाठी राऊत हे सांगली दौऱ्यावर येत आहेत. या दौऱ्यात ते काँग्रेस नेत्यांची समजूत काढणार असल्याचं आणि एकत्रित प्रचारासाठी कार्यरत होण्याची विनंती करणार असल्याचं सांगण्यात आलंय. याशिवाय सांगलीतील हॉटेलमध्ये जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांची बैठक घेणार आहेत. मिरजेत दुपारी माजी मंत्री आणि बँ जिल्हा बँकेचे संचालक अजितराव घोरपडे यांची भेट घेणार आहेत. सायंकाळी गुंठेवारी पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात सहभागी होऊन मार्गदर्शन करणार आहेत. याशिवाय सामाजिक संघटनांच्या पदाधिकाऱ्यांशी राऊत चर्चा करणार आहेत. राऊत सहा विधानसभा मतदारसंघातील प्रमुख कार्यकर्त्यांशी चर्चा करणार असल्याचे जिल्हाप्रमुख संजय विभूते यांनी सांगितलंय.
राज्यातील पैसा व प्रसिद्धीच्या झोतात असणारे काही नामवंत मल्ल व कुस्तीच्या एजंटांमार्फत नुरा कुस्तीसाठी दबाव सुरू आहे. त्यामुळे कुस्ती संयोजक हवालदिल झालेत. नुरा कुस्ती विरोधात जुने जाणते पैलवान, कुस्ती संयोजक आणि वस्तादांनी एकत्रित यावे. नुरा कुस्ती आणि स्टेरॉइडचं सेवन थांबवण्यासाठी हनुमान जयंतीपासून सांगलीतून मोहीम सुरू करणार असल्याचे पृथ्वीराज पवार यांनी सांगितले. पूर्वी कुस्ती संयोजक आणि तालमीतील वस्ताद हे पैलवानांची जोड आणि वजन घेऊन कुस्ती ठरवायची आणि मैदान व्हायचं. आता काही बड्या पैलवानांची कुस्ती हवी असेल तर नुरा कुस्तीच्या एजंटांशिवाय पर्याय नाही. यामुळे कुस्ती जगली आणि वाढली पाहिजे या हेतूने काम करणारे आयोजक, संयोजक, पैलवान आणि त्यांचे वस्ताद यांचं योगदान मोडीत निघतंय. मोठ्या जोडीतील कुस्त्यांमध्ये सर्रास नुऱ्या कुस्त्या वाढत चालल्या आहेत. परप्रांतीय पैलवानांची कुस्ती ठरवण्याकडे ठेकेदारांचा कल जास्त असतो. पंधरा ते वीस हजारांपासून लाखो रुपयांच्या मानधनासाठी अडून बसणारे वरचा जोडीतील काही पैलवान हे ठराविक कुस्ती एजंटांमार्फत नुरा कुस्त्या ठरवतात. कित्येक गावांनी कुस्ती मैदानी कमी करावी, त्याऐवजी आता बैलगाडी शर्यती, घोडागाडी शर्यतींकडे ओढा वाढत चाललाय. कुस्ती परंपरेसाठी धोक्याची घंटा आहे. यंदाच्या हनुमान जयंतीपासून महाराष्ट्रातील जुने पैलवान त्याचबरोबर वस्ताद आणि होतकरू मल्लांना एकत्रित करून नुरा कुस्ती आणि स्टेरॉइडचं सेवन थांबवण्यासाठी प्रयत्न करणार असे सांगलीतून या मोहीम सुरू करणार असल्याचे पैलवान पवार यांनी सांगितले. वाळवा तालुक्यातील पेठनाका येथे जनावरांना क्रूर वागणूक देऊन त्यांची कत्तलीसाठी बेकायदेशीर वाहतूक करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश पोलिसांनी केलाय. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग आणि इस्लामपूर पोलिसांच्या संयुक्त पथकाने सदरची मोठी कारवाई केली आहे. यामध्ये एक्केचाळीस गोवंशांची सुटका करत बेचाळीस लाखांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी चौघांना अटक करत त्यांच्यावर इस्लामपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सचिन निवास साळुंखे, टेम्पोचालक सचिन विनोद वारे, रमेश उर्फ राजू बापसो धुमाळ आणि दिलीप महादेव गायकवाड अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. स्थानिक गुन्हे अन्वेषणचे एक पथक वाळवा तालुक्यात पेट्रोलिंग करत होते. यावेळी पथकातील कर्मचाऱ्यांना माहिती मिळाली की पेठगावच्या हद्दीत दयानंद अकॅडमीसमोर अवैधरित्या गोवंश जातीची जनावरे कत्तली करण्याच्या उद्देशाने ठेवली असून टेम्पोमार्फत त्यांची वाहतूक केली जाणार आहे. मिळालेल्या माहितीप्रमाणे एल सी बीच्या पथकाने इस्लामपूर पोलिसांची मदत घेऊन त्या ठिकाणी छापा टाकला असता शेडमध्ये आणि बाजूला असलेल्या टेम्पोमध्ये एकूण चौतीस जनावरे मिळून आली. सदरची जनावरे ही संशयित सचिन साळुंखे यांची असल्याचं तपासात निष्पन्न झालं. सदर गोवंश जातीची जनावरे ही अतिशय दाटीवाटीने पत्र्याच्या शेडमध्ये आणि टेम्पोमध्ये भरून ठेवली होती. दुसरीकडे याच पथकाने जनावरांची बेकायदेशीर वाहतूक करणारा टेम्पो हा पकडून त्यात अतिशय दाटीवाटीने भरलेल्या सात जनावरांची सुटका केली. सदरची जनावरे ही सचिन साळुंखे यांचीच असल्याचं निष्पन्न झालं. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने दोन्ही कारवाईत एक्केचाळीस जनावरांची सुटका करत बेचाळीस लाख दहा हजारांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी चौघा संशयितांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर इस्लामपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. यातील संशयित सचिन साळुंखे याच्यावर यापूर्वी देखील अशाच प्रकारचे गुन्हे दाखल असल्याचं सांगण्यात आलंय.
एप्रिल महिन्याला सुरुवात झाली आहे, मात्र पावसाळ्यात पाऊस पडला नसल्याने राज्यात पाण्याची टंचाई जाणवते. लोकसभा निवडणुकीत मुंबई दिल्लीत वाटाघाटी करणाऱ्या सत्ताधाऱ्यांनी पाण्यासाठी कोणते धोरणात्मक निर्णय घेतले, असा सवाल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी केला आहे. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी आपल्या एक्स हँडलवरून ही प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणतात की सत्तेसाठी वाटेल ते करणाऱ्या सत्ताधाऱ्यांनी जरा इकडंही पाहावं. सांगली, सातारा आणि सोलापूरमध्ये पाण्याचे दुर्भिक्ष निर्माण झाले. दिवसेंदिवस ही स्थिती बिकट होत चालली आहे. विहिरी तलावांनी तळ गाठलाय. सांगली जिल्ह्यात टँकरची मागणी तेरा टक्क्यांनी वाढली आहे. वारणा धरणात केवळ तेवीस टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. एप्रिल महिन्यातच ही परिस्थिती आहे, तर मग मे मध्ये काय परिस्थिती असणार, असा सवालही त्यांनी केलाय. मान, खटाव, आटपाडी, जत, कवठेमहांकाळ, सांगोला, मंगळवेढा या गावातील तलाव काही काळातच कोरडे पडणार आहेत. पाण्याविना जगायचं कसं, शेती करायची कशी, इतक्या गंभीर मुद्द्यांकडे सत्ताधाऱ्यांनी दुर्लक्ष केलं. वाटाघाटीसाठी दिल्ली मुंबई करणाऱ्यांनी आधीच धोरणात्मक निर्णय घेतले असते तर आज ही परिस्थिती उद्भवली नसती, असा आरोप आमदार जयंत पाटील यांनी केलाय. आटपाडी शहरामध्ये मागील दोन दिवसांपूर्वी चारचाकी गाडी अडवून एका युवकाला मारहाण करण्याचा प्रयत्न केला होता. त्याचा बदला घेण्यासाठीच मंगळवारी रात्री एका गावातून दोन आलिशान चारचाकीतून आलेल्या सशस्त्र टोळक्याने या युवकाला शोधण्याचा प्रयत्न केला, हल्ल्याचा प्रयत्न झाला. हत्यारांसह टोळके पाहून थरारक घटनेने शहरात भीतीचं वातावरण पसरलंय. पोलिसांचा फाळकूट दादांवर वचक नसल्याचंही दिसून येतंय. आटपाडी बसस्थानक परिसरात मंगळवारी रात्री दहशतीचा थरार नागरिकांनी अनुभवलाय. मात्र हल्ला होणार असल्याच्या शक्यतेने युवकांनी अंधाराचा फायदा घेऊन पलायन केल्याने मोठा अनर्थ टळलाय. बसस्थानक परिसरात वादाच्या घटना वारंवार घडत आहेत. या ठिकाणी महाविद्यालयातील विद्यार्थी बसने ये जा करत असतात. येथे टवाळखोर युवक सातत्याने दहशत माजवण्याचा प्रयत्न करतात. काही दुकानदार त्यांना आश्रय देत असल्याने त्यांचं फाऊल आहे. काही दिवसांपूर्वीच बाजारपेठेतील रस्त्याच्या कामावरून कामगारांना मारहाण झाली होती. त्यानंतर टवाळखोरांचा उपद्रव वाढलाय. शाळा कॉलेजच्या मुली महिलांना खेटून दुचाकी चालवणे, वेगाने गाडी पळवणे, अश्लील हावभाव करणे, अश्लील भाषा वापरणे असे प्रकार घडतात. पोलिसांनी याकडे गांभीर्याने बघण्याची गरज आहे. बसस्थानक परिसरासह शहरातील सर्वच मुख्य चौकात अशा टवाळखोरांचा त्रास होतोय. राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक मंडळामार्फत इयत्ता दहावी आणि बारावीच्या परीक्षा नुकत्याच पार पडल्या. दोन्ही परीक्षेमध्ये एकाही पेपरला कॉपी सापडली नाही. सलग दुसऱ्या वर्षी जिल्ह्यात कॉपीमुक्त अभियान यशस्वी झाल्याची माहिती शिक्षण विभागाकडून देण्यात आली आहे. जिल्ह्यात एकवीस फेब्रुवारी ते एकोणीस मार्च दरम्यान बारावीची परीक्षा झाली. परीक्षेसाठी एकावन्न परीक्षा केंद्रे, तेरा परिरक्षक केंद्रे, तीनशे वीस शाळांमध्ये व्यवस्था करण्यात आली होती. परीक्षेसाठी बत्तीस हजार सातशे अठ्ठ्याण्णव विद्यार्थ्यांनी अर्ज केला होता. तसेच दहावीच्या परीक्षेसाठी एकावन्न केंद्रांवर व्यवस्था करण्यात आली होती. या परीक्षेसाठी जिल्ह्यातील एकोणचाळीस हजार दोनशे अठ्ठावन्न विद्यार्थ्यांनी अर्ज केला होता. परीक्षा केंद्रावर होणारे गैरप्रकार रोखण्यासाठी जिल्ह्यात शिक्षण विभागाकडून सात आणि महसूलची दहा असे एकूण बारा भरारी पथकांची स्थापना करण्यात आली होती. यामध्ये माध्यमिक, प्राथमिक शिक्षणाधिकारी, उपशिक्षणाधिकारी, विस्तार अधिकारी, मुख्याध्यापक, शिक्षक यांचा या पथकांमध्ये सहभाग होता. या पथकांनी परीक्षेच्या कालावधीत वेगवेगळ्या परीक्षा केंद्रांना भेटी दिल्या. परीक्षा केंद्रावर जाण्यापूर्वी सर्व परीक्षार्थींची तपासणी करण्यात आली होती. मात्र यापूर्वी दहावी आणि बारावीच्या परीक्षेला काही केंद्रावर कॉपी सापडत होती, मात्र दोन वर्ष एकही कॉपी सापडली नसल्याने आश्चर्य व्यक्त होते. श्रीमती राजमती नेमगोंडा पाटील ट्रस्ट आणि राजमती सार्वजनिक ग्रंथालय यांच्या संयुक्त विद्यमाने सांगलीत दहा एप्रिल ते चौदा एप्रिल अखेर नेमगोंडा दादा पाटील स्मृती व्याख्यानमाला दोन हजार चोवीसचं आयोजन करण्यात आले असल्याची माहिती ट्रस्टचे मानद सचिव सुरेश पाटील यांनी दिली आहे. ते म्हणाले, नेमिनाथ नगर येथील राजमती भवन येथे सायंकाळी सहा वाजता व्याख्यानमाला होणार आहे. याचा शुभारंभ सुप्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर चारुदत्त कुलकर्णी यांच्या व्याख्यानाने होणार आहे. स्वर्गीय नेमगोंडा दादा पाटील स्मृती व्याख्यानमालेचं हे एकोणतीसावं वर्ष आहे. समाज प्रबोधनाच्या हेतूने ही व्याख्यानमाला सुरू केली आहे. बुधवार दहा एप्रिलला वक्ते सुप्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर चारुदत्त कुलकर्णी, परंपरेतील शहाणपण आणि तणाव नियोजन. गुरुवारी अकरा एप्रिलला मेधा ट्युशन्सच्या संचालक शैलेश रेगे यांचे जीवनविद्या काळाची गरज या विषयावर, तर शुक्रवारी बारा रोजी वारणा महाविद्यालयाचे डॉक्टर सूरज चौगुले यांचं जगणं सुंदर आहे. शनिवारी तेरा रोजी अभय भंडारी यांचे बदलती जीवनशैली आणि ढासळती मूल्ये आणि रविवारी चौदा रोजी गृहस्थी धर्म या विषयावर वसंत आपटे यांचं व्याख्यान होणार आहे. यंदाच्या स्वर्गीय नेमगोंडा दादा पाटील स्मृती व्याख्यानमाला दोन हजार चोवीसचा सर्वांनी लाभ घेऊन प्रतिवर्षाप्रमाणे प्रतिसाद द्यावा असे आवाहन ट्रस्टचे मानद सचिव सुरेश पाटील यांनी सांगितले.